नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. अधिकारी व लोकप्रतिनिधी सुट्टीवर, अधिकाऱ्याची मजा, सामान्य जनतेला सजा. 6 दिवसापासून आदिवासी कोळी समाज करतोय आंदोलन. निलंगा व औसा मतदारसंघाचे आमदार मात्र तोंडावर पोत्रे फिरवून मोकळे. मतासाठी कोळी समाज लागतो, त्यांच्या मागण्यासाठी हे मूग गिळून गप्प का? आंदोलनकर्त्याची तब्येत बिघडली. खरंच महादेव कोळी समाजाला जाग येईल काय? उपोषणकर्त्यामध्ये 85 वर्षाचे हरिश्चंद्र मुडे व माधव पिटले यांची प्रकृती चिंताजनक. सकल आदिवासी कोळी, महादेव कोळी, मल्हार जमाती संघटना मराठवाडा अध्यक्ष चंद्रहास नलमले काय म्हणाले पहा.
या आदिवासी कोळी समाज बांधवांचा आजचा हा सहावा दिवस असून आम्ही या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळावं आणि आमच्या रक्तनात्यातील GR लवकरात लवकर काढावं ह्या उद्देशाने गेल्या 6 दिवसापासून या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करत आहोत. 6 दिवस झालं उपोषण करत असताना या ठिकाणी प्रशासन शासन काय स्तरावर काम करते हे आम्हाला कळत नाही आहे. आजच आमचे 2 बंधू, एक माधवराव पिटले आणि दुसरे असणारे हरिश्चंद्र मुडे या नावाचा 85 वर्षाचा माणूस आत्ताच असणार रुग्णालयामध्ये त्यांना पाठवण्यात आला आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे एकदम. त्यांचं असणारं त्या ठिकाणचं अंगातलं पाणी कमी झालं आहे आणि म्हणून प्रशासनामधील कर्मचारी असतील, कलेक्टर असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, जे कोणी कर्मचारी असतील किंवा प्रशासन असेल, त्या प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावं, अन्यथा या ठिकाणी हे आंदोलन एकदम तीव्र होण्याची शक्यता आहे आणि एखाद्याच्या जीवितात जर हानी झाली तर पूर्णतः सरकार या ठिकाणी जबाबदार राहणार आहे. म्हणून सरकारने विनंती आहे ठिकाणी की ज्यांच्याकडून जे काय आमची कामं होत असतात ते कामात मार्गी लागले पाहिजेत, अन्यथा हा समाज गप्प बसणार नाही. आज 2 गेल्यात, उद्या 2 जातील आणि याच्यामध्ये एखाद्याचा मृत्यू झाला तर सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनाची राहणार आहे. अशा ठिकाणी आपल्या माध्यमातून मी असणार आपल्याला विनंती करत आहे. आणि या ठिकाणी 4 मास्टर या ठिकाणी आज 6वा दिवस झालं बसले असताना दोघाला मात्र दवाखान्यात नेलं आणि बाकीचे आहे ते आज ना उद्या दवाखान्यात जाणारच आहेत, तरी याची लवकरात लवकर दखल घ्यावं अशी मी यांना विनंती करतो.
हा संघर्ष किती दिवस चालणार? या आंदोलनाचा आजचा 6वा दिवस असून जिल्हा व तालुका प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई नाही. आमदार, खासदार व पालकमंत्र्यांकडूनही कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. जीवाचे रान करून ज्यांना निवडून दिले ते तरी न्याय देतील का, असा सवाल उपस्थित होत आहे.